महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बिहारच्या वैशाली जिल्ह्यात एका पोलीस ठाण्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. या ठिकाणी एका महिलेसाठी दोन पतीमध्ये भांडणं झाले. ही माझी पत्नी आहे असं सांगत दोघांनीही एकाच महिलेवर दावा सांगितला. खूप वेळ सुरू असलेल्या नाट्यात अखेर पत्नीनं दोघांमधील एकाची निवड केली. मात्र या प्रकारामुळे पोलीस ठाण्यात अधिकारी कर्मचारीही हैराण झाले होते. गुरुवारी पोलीस ठाण्यात एका महिलेवर दोन पुरुषांनी दावा केला. ही महिला तीन मुलांची आई आहे. तिला अठरा आणि वीस वर्षीय दोन मुले आणि तेरा वर्षीय एक मुलगी आहे. एक पत्नी आणि दोन पती या गोंधळात पोलीस हे प्रकरण सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते. मिळालेल्या माहितीनुसार मुझफ्फरपूर जिल्ह्यातील बखरी गावातील रहिवासी रामप्रसाद मेहतो यांचं बावीस वर्षांपूर्वी मझौली गावातील मुलीसोबत लग्न झालं होतं. लग्नानंतर त्यांना दोन मुले आणि एक मुलगी झाली. मात्र दोन हजार अठरामध्ये पती पत्नीत वाद निर्माण झाला. त्यानंतर पत्नी पाच वर्षीय मुलीला घेऊन हाजीपूरला निघून गेली. तिथे ती एका कंपनीत काम करू लागली. त्यावेळी एका महिलेसोबत ती ढोडी गावात गेली. काही दिवसांनी त्या गावच्या शेजारील चैनपूर भटौलिया गावातील हरेंद्र रायसोबत महिला राहू लागली. महिलेचा पहिला पती रामप्रसादनं पोलिसांना सांगितले की मी सलग सात वर्ष माझ्या पत्नीचा शोध घेत आहे. मागील मंगळवारी ती भटौलिया गावात असल्याचं मला कळालं. त्याची सूचना मी पोलिसांना दिली. त्यानंतर महिलेसह त्या व्यक्तीला घेऊन पोलीस ठाण्यात आला. यावेळी दोन्ही पुरुष महिलेला त्यांच्यासोबत घेऊन जाण्याची मागणी करत होते. तेव्हा महिला पहिल्या पतीसोबत जायला तयार झाली. त्यानंतर पोलिसांनी या महिलेला तिच्या पहिल्या पतीसोबत पाठवलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.